राज्याचे नेते शरद पवार यांची भुरळ आजही साठीच्या वयातील लोकात आहे. त्याचा प्रत्यय पुण्यातल्या एका कार्यक्रमात आलाय. वालचंदनगरच्या एका आजीने शरद पवार यांच्यासोबत फोटो काढण्याचा हट्ट धरला. त्यांच्या या भन्नाट किस्साने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
पुण्यातील कार्यक्रमात वालचंद नगरच्या एका आजीने शरद पवार यांच्यासोबत फोटो काढण्याची इच्छा व्यक्त केली. एक फोटो काढू द्या ना, असा त्यांचा आग्रह होता. त्यांना स्टेजवर नेऊन शरद पवार यांच्यासोबत फोटो काढण्यात आला. या अनोख्या प्रसंगाने उपस्थितांचे मन जिंकले.
भेटला, खूप आनंद झाला आणि त्यांच्याबरोबर मला एक फोटो काढून टाकायचा आहे. काय मला सांगताय, माझा काढायचा आहे मला, नंतर काढा. काय हो, एक फोटो काढा की.
सर्वांचे मनापासून आभार. शरदरावजींना पुढचा कार्यक्रम लगेच.